कोहळा घरामध्ये बांधायचा की घराच्या बाहेर बांधायचा, म्हणजे व्यवसायाच्या ठिकाणी असेल तर दुकानाच्या आतमध्ये बांधायचा की दुकानाच्या बाहेर बांधायचा. मग ह्याचं उत्तर असं आहे की तो कोहळा अशा ठिकाणी बांधायचा की जिथं लोकांची नजर पडली पाहिजे. म्हणजे घरामध्ये प्रवेश करताना असू दे किंवा व्यवसायाच्या ठिकाणी प्रवेश करताना असू दे, तर त्याची लोकांची नजर जी आहे तर त्या कोहळ्यावरती पडली पाहिजे. त्या कोहळ्यावरती पडल्यानंतर म्हणजे ते काय असतं, त्याचा अर्थ काय किंवा ते का असं करायचं, तर ते म्हणजे कोहळा ज्या वेळेला घराच्या बाहेर बांधल्यानंतर घरामध्ये प्रवेश करणारी व्यक्ती आधी त्या व्यक्तीचं लक्ष जे आहे किंवा नजर जे आहे त्या कोहळ्यावरती पडते आणि कोहळ्यावरती पडल्यानंतर त्या व्यक्तीच्या मागे मागून आलेली नकारात्मक ऊर्जा तो कोहळा आपल्यामध्ये शोषून घेत असतो. आता शोषून घेत असतो म्हणजे काय की निगेटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करत नाही, ह्याचा एक मुख्य फायदा आहे तो. आता बऱ्याच लोक बरेच लोक असं कोहळ्यामध्ये पाणी झालं किंवा कोहळा खराब झाला, त्याच्यामध्ये पाणी पडायला लागले, खराब झालाय, कुजलाय, सडलाय, असं झाल्यानंतर बरेच लोक घाबरतात. तर घाबरून न जाता त्याची पूर्ण माहिती घ्या की तो कोहळा खराब कधी होतो, ज्या वेळेला निगे नकारात्मक ऊर्जा जी आहे, नकारात्मक ऊर्जा तो शोषून घेत असतो त्यावेळेला ते खराब होतं. खराब झाल्यानंतर घाबरून न जाता तो कोहळा घेऊन एका उकिरड्याच्या ठिकाणी जाऊन किंवा कचरा कुंडीमध्ये तो कोहळा टाकून द्यायचा आहे. आता तो त्यामध्ये टाकून दिल्यानंतर येणाऱ्या अमावस्येला दुसरा नवीन कोहळा बांधला तरी सुद्धा चालू शकतं. त्यामुळे घाबरून जाऊ नका, नवीन कोहळा बांधला तरी चालतं. तर त्यानंतर तो निगेटिव्हिटी शोषून घ्यायला तो तयार होतो. तर ही झाली आत्तापर्यंतची तुम्हाला कोहळ्याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, माहिती शेअर करा आपल्या जवळच्या मित्र परिवारांसोबत. जर काही शंका असेल तुमची तर मला कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता. अजून काही माहिती हवी असेल तर मी नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये ती माहिती तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.